Listen and speak. Teacher, Shilpa, what's the matter with you? Shilpa, nothing. I'm alright. Teacher, what's the matter with you? Nita, teacher, I have stomach ache. Teacher, don't worry. We'll give you medicine. I have toothache. I'm not feeling well. Sonu, teacher, I feel thirsty. Teacher, you may drink some water. Sonu, I feel hungry. Teacher, you may eat in the break, not now. Aika bola, Shikshika, शिल्पा तुला काय झालंय शिल्पा काही नाही मी का ठीक आहे शिक्षिका तुम्हाला काय झालंय नीता शिक्षिका माझा पोटदुखत आहे शिक्षिका काळजी करू नका आम्ही तुम्हाला औषध देऊ मला दात दुखी आहे किंवा मला बरं वाटत नाहीये सोनू शिक्षिका मला तहान लागली आहे शिक्षिका तुम्ही थोडे पाणी पिऊ शकता सोनू मला भूक लागली आहे शिक्षिका तुम्ही मधल्या सुट्टीत जेवू शकता आता नाही पिक्चर एंड मार्क दैटर बॉल मैंग चित्र शोधा खून करा चेडू मणूस भोरा मुलगाजर मसा बदक पिशवी मुलगी टोपी ससा लिंबू ने पिक्चर एंड मैच द ड्राइमिंग पेस मैंग गंग कैट

Dhatutsa Daba. Look at the pictures, say the words and find the odd one out. Bat, pot, brush, ball, dog, drum, donkey, top, fish, fan, frock, van. Listen carefully and show the letter. C, M, D, P, Chitre Paha, Shabda Bola Ani Vichitra, Ek, Ek Bahir Shodha. Falandaji, Bhandai, Kunsala, Chendu, Kutra, Roll, gadhav. भोरा मासा पंखा धगा वाहन काळजीपूर्वक ऐका आणि पत्र दाखवा सी एम डी लुक एन लन बॅलन्स फ्लावर ऑइल वीट राईस जागरी सॉल्ट चिली पावडर पीनट्स टर्मरिक ज्वार शुगर पल्सेस पहा सांगा आणि शिका संतुलन पीठ तेल गहू तांदूळ गूळ मीठ मिर्ची पावडर शेंगदाणे हळद ज्वारी साखर डाळी